तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वातावरणामधील बदलामुळे विड्याच्या पानांचा रंग उतरणार, पानमळ्यांना फटका, पानांची गळ होत असल्याने उत्पादक हैराण. लाटीपाडा धरणातून रब्बीसाठी आवर्तन, पाटबंधारे विभागाचा शेतकऱ्यांना दिलासा, गहू, हरभरा व कांदा पीक घेता येणार. समृद्धीलगत विदर्भात 8 स्मार्ट सिटी, मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट, हालचालींना आला वेग, उद्या होणार उच्चस्तरीय बैठक. मनमाड विभागात अर्ध्या तासात कांदा भिजून झाला खराब. नांदगाव तालुक्यातील ग्रामीण भागाला शुक्रवारी रात्री अवकाळी पावसाचा दणका. नेहमीप्रमाणे वीज पुरवठा खंडित होऊन संपूर्ण शहर अंधारात बुडाले. कांदा भावात क्विंटल मागे 2000 घसरण, निर्यात धोरणाचा कांदा उत्पादकांना फटका. जालना जिल्ह्यात चिकटा व मावामुळे ज्वारीचे पीक संकटात, ज्वारीच्या उत्पादन वाढीवर होणार परिणाम, औषधी फवारणी. नाशिक जिल्ह्यात बेमोसमी पावसामुळे 172 हेक्टर पिकाचे नुकसान, जिल्ह्यातील 301 शेतकऱ्यांना फटका बसला. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार शुक्रवारी बेमोसमी पावसाने शहरासह जिल्ह्याला झोडपले. चिलिंगच्या प्रादुर्भावामुळे केळी उत्पादक दुहेरी संकटात, थंडीचा केळीवर विपरीत परिणाम. ऊस पाचटाची कुट्टी करण्याकडे शेतकऱ्यांचा कल, शेतीचा पोत दिवसेंदिवस होतोय कमी, सेंद्रिय कर्ब जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न. येवल्यात पिकांवर अवकाळी संकट, शुक्रवारी मध्यरात्री झालेल्या पावसाने कांदा, मका व गहू रब्बी पिके संकटात. अमरावती जिल्ह्यात गतवर्षी तुरीने मालामाल, यंदा मात्र हंगामापूर्वीच मातीमोल, चिंता वाढली. 12,000चा भाव आला 6,500 रुपयांवर. परदेशासह कर्नाटकमधील तुरीची आवक वाढली. हिवाळ्यात अवकाळी पावसाची हजेरी, एरंडोल येथे ढगाळ वातावरण व धुक्यामुळे रब्बी पिकांना फटका बसण्याची शक्यता. रुपयात विमा 33,000 शेतकऱ्यांनी केला जमा. पुणे जिल्ह्यात 15,582 शेतकऱ्यांनी काढला कांदा पिकाचा विमा. बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य तुम्ही नोंदणी केली का? उज्ज्वल भविष्यासाठी योजना, मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्तीही मिळते. अतिवृष्टीच्या नुकसानीनंतरही बळीराजा पाय रोवून उभा, अनुदान अन पीक विम्याचे 1000 कोटी शासनाकडेच. 6 वर्षांनी सुरू झाले CCI केंद्र. उद्योगपतींप्रमाणे शेतकऱ्यांचे कर्ज राईट ऑफ करा, शेतकरी संघर्ष संघटनेची मागणी. तीर्थदर्शन यात्रेसाठी नांदेड जिल्ह्यातून 4000 लाभार्थी पात्र ठरले. अर्जाची छाननी पूर्ण, लाभार्थ्यांना यात्रेची लागली यात्रेची प्रतीक्षा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पाऊस, रब्बी पिकांना फटका. वादळी वाऱ्याने ज्वारी, गहू झाला आडवा, कांदा पिकामध्ये पाणी साचले, शेतकऱ्यांच्या अडचणी संपता संपेना. महाराष्ट्रातून डाळिंबाची 22,000 टन निर्यात, देशात पहिल्या स्थानावर, राज्यातून 78% निर्यात. नैसर्गिक संकटावर मात करत राज्यातील डाळिंब उत्पादक शेतकरी निर्यातीसाठी पुढे येत आहेत. राज्यातून गेल्या 9 महिन्यात 22,360 टन डाळिंबाची निर्यात झाली. देशाच्या तुलनेत राज्यातून 78% निर्यात होत असून निर्यातीत महाराष्ट्र पहिल्या स्थानावर आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली. मंठा तालुक्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी बारदाण्याचे विघ्न, बारदानामुळे नाफेड खरेदी केंद्राची असून अडचण नसून खोळंबा. सीसीआयची कापूस खरेदी बंद, शेतकऱ्यांना फटका. बार्शी टाकळी तालुक्यातील प्रकार, पावसाच्या वातावरणाचे दिले कारण. भारतासाठी सोन्याची खाण ठरते गाईचं शेण, अमेरिका, चीनसह अनेक देशात मोठी मागणी. नेपाळ, अमेरिका, चीनसह अनेक देशातून कोट्यवधी रुपयांचं गाईचं शेण भारतातून निर्यात केलं जातं. काष्टीतील जनावरांच्या बाजारात मंदीचे सावट, जनावरांच्या विक्रीचा भाव कवडीमोल, दुधाचा भाव कमी झाल्याचा शेतकऱ्यांना बसतोय फटका. केळी दरात घसरण सुरूच, उत्तरेकडील मागणी घटली. बीडचे पालकत्व घेण्यास तयार, माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींचे विधान. अवकाळीचा तडाखा, शिरपूर तालुक्यातील 30 गावांना फटका, 1528 शेतकरी बाधित. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर परिसरातही पिकांचे नुकसान. बारदाण्याअभावी मेहकर तालुक्यातील जानेफळ केंद्रात सोयाबीन खरेदी बंद, 6 दिवसांपासून खरेदी बंद असल्याने शेतकरी त्रस्त. सांगोला तालुक्यातील 19,331 शेतकऱ्यांनी घेतलं पीक विमा संरक्षण, 25,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा समावेश. जळगाव जिल्ह्यात केळीच्या बागा जमीनदोस्त, अवकाळी पावसामुळे जळगाव जिल्ह्यात पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. दूध उत्पादक शेतकऱ्यांना गायीच्या दुधासाठी 7 रुपये प्रति लिटर अनुदान शासनाची योजना, सप्टेंबरच्या निर्णयाची होणार अंमलबजावणी. सीसीआयच्या कापूस खरेदीत गुणवत्तेचा खोडा, शेतकऱ्यांची अडचण वाढली, केंद्रातून कापूस परत. सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. रिसोड बाजारात शनिवारी 4,310 रुपये प्रति क्विंटलने खरेदी. खानदेशात गारपिटीसह पावसाने मोठी हानी, केळी बागा भुईसपाट, रब्बी पिकांना फटका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आराखडा तयार करण्याचे निर्देश, 100 दिवसात शेतकऱ्यांना काय? कृषी विभागाला आपल्या आराखड्यात शेतकरी केंद्रबिंदू ठेवत योजनांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेत. कोणत्याही सरकारच्या सुरुवातीचे 100 दिवस महत्त्वाचे असतात. सीएनजी गॅसच्या दराचा भडका, प्रति किलो 1 रुपये 10 पैशांची वाढ, 6 महिन्यात 5.5 रुपयांची सीएनजी महागला.
सावधान, संकेतस्थळावरून लग्न जुळवणे पडू शकते महागात. वधूवरांसह पालकांकडून केले जाते सर्चिंग, प्रलोभने टाळा. जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसाची बरसात, रब्बीच्या पिकांवर संक्रांत. शुक्रवारी रात्री तसेच शनिवारीही बरसला, गिरणा परिसरात सर्वाधिक. परभणी जिल्ह्यात 1,30,000 शेतकऱ्यांनी केला मोबाईलवरून ई पीक पाहणी. फोटो अपलोड करणे अनिवार्य. 15 जानेवारीची मुदत, प्रशासकीय यंत्रणेची लगबग सुरू. उमराणे समितीत कांदा दरामध्ये तेजी, 300 ते 400 रुपयांची वाढ. नाफेडच्या माल परताव्यामुळे खरेदीसाठी चढाओढ. सांगली जिल्ह्यात बदलत्या हवामानामुळे द्राक्ष शेती संकटात, बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. जलकेंद्रित शेती आणि संलग्न उद्योगातून बळीराजाचा विकास, शेतकऱ्यांना होतोय फायदा. कळंबमधील 26 गावात राबवला महत्त्वाकांक्षी उपक्रम. वर्धा जिल्ह्यात अवकाळी पाऊस कुठे तुरळक तर कुठे बरसल्या सरी. 15.1 मिलीमीटर पावसाची जिल्ह्यात नोंद, सकाळी धुक्यात हरवली वाट. बीडमध्ये राजकीय वातावरण तापलं, पोलीस ॲक्शन मोडवर, सोशल मीडिया पोस्टवर असणार करडी नजर. धान नोंदणीसाठी उरले 3 दिवस, हजारो शेतकरी प्रतीक्षेत, केंद्र परिसरात गर्दी. नेटवर्क समस्येने पोर्टल चालते हळू. नागपूरची संत्री सर्वांसाठी गोड, शेतकऱ्यांसाठी मात्र ठरणार आंबट. नागपूरच्या संत्रीला जगभरात मागणी, यंदा भरघोस उत्पादन. उर्मिला कोठारेच्या कारने मुंबईमध्ये दोघांना उडवले, एका मजुराचा मृत्यू, दुसरा गंभीर जखमी. 17 मंत्र्यांनी घेतला नाही पदभार, महायुतीत नाराजी नाट्य. महाराष्ट्राचे निम्मे मंत्रिमंडळ सुट्टीवर. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे CIDला आदेश. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.